नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मटण करी. बिना वाटप घालता, कुठलंही वाटण न करता मस्त चमचमीत आणि कमी वेळात बनणारी अशी मटण करी. तर चला तर मग मटण करी कशी बनवायची आपण बघूया. आता इथे मी 0.75 किलो बकऱ्याचं मटण घेतले. याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. आता आपण याला मॅग्नेट करूया. इथं घट्ट दही आहे, इथे मी 2 चमचे दही घेतलं. आज इथे 2 चमचे धन्याची पावडर आहे, 2 चमचे घरी बनवलेला मसाला आहे. तर कलर येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट आहे, हेच 2 चमचे आहे. मटण मसाला आहे 1 चमचा, चवीनुसार मीठ. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. 20 मिनटं झाकून ठेवूया. अद्रक घेतले, त्याची साल काढली आहे छान. 15-16 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि कोथिंबीर. आता हे सगळं वाटण आपण बारीक वाटून घेऊया. आता 20 मिनटं आपण मटण झाकून ठेवलेलं. आता आपण मटणाला मस्त तडका देऊन घेऊया. चमचे मी तेल टाकते, 2 तेजपत्ते टाकूया, 1 दालचिनीचा तुकडा टाकूया, 2 हिरवी वेलची, 1 चक्रफूल आणि 2-3 लवंगा. ठीक आहे, हे छान तेलावर आपण परतून घ्यायचं. आता याच्यातच टाकूया आपण कांदा बारीक चिरून घेतले मी, 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतले. आता बघू शकता कांदा छान आपला परतला गेलाय, कलर पण चेंज झालाय कांद्याचा. आपण याच्यात टाकूया हे मोठे मी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. तसंच टाकूया मिरी पावडर, अर्धा चमचा मिरी पावडर आहे, 1 चमचा सोप पावडर आणि अर्धा चमचा दालचिनी पावडर. यात मी दालचिनी पण टाकली तडका देताना, पण वरून मी पावडर पण टाकले. त्याच्यातच आपण जे वाटण करून घेतले ना ते वाटण याच्यात टाकायचे सगळं घ्यायचे. सगळे मसाले एकजीव झाले पाहिजे. आता याच्यातच आपण जे मसाले लावून ठेवले ना मटण, हे सुद्धा आपण टाकून घेऊया. मटणाचे फार मोठे मोठे पीस नाही ठेवायचे, मी बारीक करून घेतले पीस धुताना. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचे.
आता तुम्ही बघू शकता, मस्त मटनला ना मस्त असं तेल सुटले, बघू शकता, मस्त छान असं फ्राय झालं, मसाले सगळे असे मिक्स झाले. हे बघा, आता आपण मिक्सरचंच अगोदर पाणी टाकूया. मी मिक्सर धुतला, जो मसाला लागलेला होता ना तो, आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इकडे मी गरम पाणी ठेवलेलं, तर गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकलं ना काय होतं, मस्त तरी येते, चिकन असो या मटन, गरम पाण्याने छान तरी येते आणि पटकन पण शिजलं जातं. ठीक आहे, आता कुकरचं झाकण लावूया आणि मस्त 5 ते 6 आपण याला शिट्ट्या देऊन घेऊया. आता आपल्या 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड झालाय, हवा गेली आहे. आपण कुकर खोलून बघूया मटण कसं झालंय ते. बघू शकता मटण छान शिजलंय. हे बघा, एकदम मऊसूत असे मटण शिजलेले, गरम आहे. हे बघा, एकदम मऊ असं छान शिजलंय, बघू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही आपली मटणाची रेसिपी मी तुमच्यासमोर दाखवले बिना वाटपाची, कुठलंही आपण वाटण नाही घातलं आणि अशी मस्त आपली मटण करी बनवून तयार आहे. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया डेकोरेशनसाठी. अशा पद्धतीने ही मटण रेसिपी आपली बनवून तयार आहे, बिना वाटपाची, झटपट बनणारी. कुकरमध्ये बनवली, 5-6 सीट्यातच हे मटण शिजलं गेले. काही मटण बकरा असतो ना तो असा जाड असतो, म्हणजे जून असतो, तर तो लवकर शिजत नाही, त्याला 9-10 शिट्ट्या लागतात. पण काही कवळा मग बकरा असला ना का या मी 5-6 शिट्ट्यातच एकदम मऊसूत असे मटण शिजले आणि आपण कुठलेही वाटप न घालता ही मटण करी बनवले. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही मत असेल, तुम्ही कशा पद्धतीने बनवता वेगळ्या वेगळ्या रेसिपी, तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा किंवा काही चुकत असेल तरी पण तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Tata, bye bye.